अन्न, वस्त्र हे समजा इंडस्ट्री म्हणून बघितलं तर 50%पेक्षा जास्त शेअर हा सिव्हिल इंडस्ट्री किंवा घर किंवा इमारत किंवा एखाद्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टींचा आहे.
हां. हं, हं, हं.
आणि तो खूप मोठा, म्हणजे पृथ्वीवर सगळ्यात मोठा इम्पॅक्ट करणारी जी कुठली इंडस्ट्री असेल तर ती सिव्हिल इंडस्ट्री आहे.
आहे.
आणि मग तो चांगला किंवा वाईट हा दोन्ही असू शकतो इम्पॅक्ट.
हं.
हे जसं आपण चांगल्या पद्धतीनं काही गोष्टी करतो आहे, पण या सगळ्या बांधकामातून आपल्या एकाही शहराशेजारी आपण डोंगर ठेवले नाहीत, एकाही शहराशेजारी नदी ठेवली नाही, जंगलं नष्ट करत चाललो आहे.
हो. जंगल नाहीये.
हे सगळं आणि पुन्हा हे आपल्याच मुळावरती येते किंवा आपल्याच आरोग्यावरती येते.
बरोबर.
म्हणजे आपल्याला चांगलं ऑक्सिजन मिळणारं पृथ्वी हे आपलं एकमेव घर आहे.
हं.
खरं बघायला गेलं तर दुसरं कुठलंही घर सध्या अस्तित्वात नाही आहे.
नाहीये.
आणि ती पृथ्वी नष्ट करून आपण आपलं आपल्यापुरतं घर बांधणं हा काही खूप चांगली गोष्ट असं असणार नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला विचार करायला लागेल.
हं.
घर जसं स्वतःचं चांगलं, अफोर्डेबल हे आपण जे म्हणतो आहे, त्याच्याबरोबरच ते पर्यावरणपूरकसुद्धा असलं पाहिजे.
असलं पाहिजे.
आणि जे पर्यावरण तुम्हाला उद्या जगवणार आहे, आपल्याला सर्वांना उद्या जगवणार आहे, त्यासाठी ते गरजेचं आहे.
हं. असं म्हणतात की घराचा खूप एक मोठा रोल आहे आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या आरोग्याशी खूप गोष्टी संबंधित आहेत का घराशी पण? की घर चांगलं असेल तर आरोग्य चांगलं किंवा असा काही आहे संबंध?
नक्कीच असला पाहिजे मला असं वाटतं आहे.
हं.
कारण आपण बघाल तर आपला 90%पेक्षा जास्त वेळ कुठल्या ना कुठल्या इमारतीत घरात जातो.
हो.
तर त्याचा आपल्या आरोग्यावर 100% त्याचा परिणाम होतच असला आहे आणि असणार आहे.
हं.
खरं तर माणूस हा काही इनडोअर लिव्हिंगसाठी बनवलेला प्राणी नव्हे. तर माणसाला खरं तर आउटडोअर लिव्हिंग किंवा सेमी ओपन स्पेसेस घरामध्ये असायला हवेत, की ज्यामध्ये त्याला हवा, पाणी ह्या गोष्टी इझिली मिळतील आणि जशा आहेत तशा.
इझिली मिळतील.
म्हणजे तुम्ही एकदम एसीमधून कडक उन्हात गेलात तर तुम्हाला आजारपण जाणवेलच.
हं, हं. येणारच आहे.
तर त्याऐवजी त्या वातावरणाशी तुम्हाला जुळवून घेण्याची जी शक्ती दिली आहे निसर्गानं, त्या दृष्टीनं तुम्ही जगत राहिलात तर तुमचं आरोग्य खरंच चांगलं राहील.
हं, हं, हं.
म्हणजे आत्ता आपण इतकी प्रगती केली आहे की काचेच्या गुळगुळीत टाईल्सच्या घरात जाऊन राहायला लागलो आहे.
हं, हं. हो.
AC आणि फॅनशिवाय आपण जगू शकत नाही आहे. तर AC आणि फॅनमध्ये निसर्गानं तरी काही माणूस असा बनवलेला नाही की त्यांनी AC आणि फॅनमध्ये राहावं.
हं, हं, हं.
निसर्गाला अपेक्षित खरं तर एखाद्या गुहेत राहणारा किंवा मातीच्या घरात राहणारा प्राणी असायला पाहिजे.
<chuckles> हां.
त्यापासून आपण खूप दूर आलो आहे, पण त्याचे फायदे तोटे सगळेच जाणवलेत. म्हणजे 100 वर्ष जगणारा माणूस आज 50-60लाच घायकुतीला आलेला असतो.
हो.
निम्मा आजारपण आणि हॉस्पिटल्सच्या वाऱ्या करण्यात आपलं आयुष्य घालवतो आहे आपण. तर ह्या सगळ्याला हेल्दी लाईफ असण्यासाठी मला असं वाटतं की ते नैसर्गिक घर असलं तर आपोआपच ह्या सगळ्या गोष्टी होतील.
हं.
तर नैसर्गिक घर हे दोन प्रकारचं असू शकतं. म्हणजे तुमचं घरामध्ये तुम्ही निसर्गाबरोबर किती राहू शकता ही एक गोष्ट झाली आणि तुमच्या घरामुळं पर्यावरणाची, निसर्गाची किती हानी करताय किंवा ती न हानी करता तुम्ही बांधलेलं ते घर असेल तर ते पर्यावरण सांभाळून बांधलेलं घर असेल तर तेव्हा तो निसर्ग राहून मग तुम्ही जगणार आहात.
हं. हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ मगाशी जसं म्हणलं मी की नद्या, नाले किंवा आजूबाजूचे डोंगर, म्हणजे प्रत्येक शहरानं आज शेजारची नदी आणि डोंगर नष्ट केलेत.
ओके. जंगल, डोंगर. हं.
हे आज एवढी आपण प्रगती केली आहे म्हणायला हरकत नाही की ज्यामुळं एकही नदी ठेवलेली नाही आहे ज्याच्यात डायरेक्ट पिण्याचं पाणी आपण घेऊन पिऊ शकतो. आपण 10-20 वर्षापूर्वी असा विचार केला असता समजा की तुम्हाला पाणी विकत घेऊन प्यायला लागेल तर लोकांनी वेड्यात काढला असता अशा.
हं. होय, होय.
तर 20 वर्षात आपली ही प्रगती आहे की जे पाणी आपण विकत घेऊन प्यायला लागलो, उद्या हवाही विकत घेऊन आपल्याला घ्यायला लागेल.
विकत घेऊन प्यायला लागलो.
पण याच्यामुळं खरंच आपण हेल्दी झालो आहे का हा प्रश्न विचारायला पाहिजे.
हं. किंवा आपण ही डेव्हलपमेंट पण म्हणू शकणार नाही या गोष्टींना.
ह्या गोष्टीला डेव्हलपमेंट तर अजिबात म्हणा. आणि म्हणूनच मगाशी म्हटलं की 50%पेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट ज्या सिव्हिल इंडस्ट्री किंवा घर वगैरे ह्या गोष्टीसाठी होती आहे.
हं. हं, हं.
म्हणजे एका घराच्या शोधार्थ निघालेला माणूस म्हणजे आयुष्यात म्हणजे पृथ्वीवर जवळ म्हणजे आज बहुतांश जीवांचा 40% जीवांचा त्यांनी अधिवास नष्ट केला आहे आज.
हं.
ही आपण समजा यातला थोडा अभ्यास केला तर लक्षात येईल आपण बऱ्याच प्रजाती नष्ट केल्यात.
बरोबर आहे. हं.
हे सगळं कुणासाठी करतोय आणि याच्यातनं खरंच आपण सुखी आहोत का हा आज विचार करायची गोष्ट आहे. कारण ते हे सगळा भोवताल असेल तरच आपण असणार आहे आणि तरच आपण.
नक्कीच. हो. कारण प्रत्येक गोष्टी कुणावर तरी अवलंबून आहेतच.
हो, ही इकोसिस्टीम आहे. ही इकोसिस्टीम नुसता एक प्राणी डिस्टर्ब झाल्यामुळं अख्खं जग नष्ट होऊ शकतं. जसं आपण म्हणतो की वाघ हा किती महत्त्वाचा प्राणी आहे, तो नसेल तर पूर्ण इकोसिस्टीम नष्ट होईल.
हो.
तसंच आहे हे सगळं.
हं, हं, हं.
आपण 40% प्रजाती ज्या नष्ट केल्या त्या म्हणजे हा अजूनही खूप मोठा इम्पॅक्ट आपण पुढं जाऊन बघणार आहे. तर मला असं वाटतं की तो घर ह्या गोष्टीमुळं बऱ्याच गोष्टी होत आहेत, घडताना दिसत आहेत.
हं, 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 हं.
आणि यासाठी अवेअर्ड जो आपलं प्रोफेशन असलं पाहिजे, आर्किटेक्चर प्रोफेशन असेल, इंजिनिअरिंग प्रोफेशन असेल, तर तो अवेअरनेस दुर्दैवानं या क्षेत्रात किंवा आपल्या सर्वच क्षेत्रात दिसत नाही आहे.
हं.
तर तो अवेअरनेस क्रिएट करायची खूप मोठी गरज आहे असं मला वाटतं.
गरज आहे. एकतर आर्किटेक्ट म्हटलं की बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की ते फक्त घर सजवतात छान प्रकारे, की कुठला भिंतीचा कलर कसा असावा किंवा आत तुम्ही काय-काय नवीन प्रकारचं स्ट्रक्चर करू शकता वगैरे. तर मुळातच घर बांधताना एखाद्या आर्किटेक्टची हेल्प घेणं खूप गरजेचं आहे. आपण घरांचे doctor त्यांना नक्कीच म्हणू शकतो. तर मला नक्कीच ऐकायला आवडेल की जसं आता घर एवढं महत्त्वाचं आहे मानवी आरोग्यासाठी सुद्धा, पर्यावरणासाठी सुद्धा. तर मग घर बांधताना आपण काय-काय गोष्टी लक्षात ठेवू शकतो? ते कशा प्रकारचं घर असावं?
घर बांधताना प्रत्येक क्लायंट जेव्हा आमच्याकडे येतो तेव्हा आम्ही ते क्लायंट म्हणजे जसं तुम्ही फॅमिली doctor जसं ज्या पद्धतीने क्लायंटचं स्कॅनिंग करून म्हणजे त्याला ते सगळं क्लायंटची मानसिकता माहीत असली पाहिजे, बरं त्या क्लायंटचं बजेट किती आहे हे माहीत असलं पाहिजे.
हं. हां. हं, हं.
त्यानंतर त्यामध्ये जी बाकीची जी कुटुंबातल्या लोकांची संख्या किती आहे, किती जणांचं घर आहे, त्यांची लाईफस्टाईल कशी आहे, हे सगळं बघून त्यांचं घर डिझाईन केलं गेलं असलं पाहिजे.
हं. हं.
आजकाल दुर्दैवानं असं होतं की शेजारच्याचं कसं घर आहे बघून आपलं घर डिझाईन केलं जातं. त्यात आपला हां, त्यांनी तसं केलं आहे, आपलं असं पाहिजे असं म्हणणं.
हां, त्यांनी तसं केलंय, आमच्यात पण असं पाहिजे.
याच्याऐवजी आपली गरज काय आहे हे बघून घर बांधणं, डिझाईन करणं हे खूप गरजेचं आहे.
हं, हं.
दुर्दैवानं ह्या गोष्टीकडं आज क्लायंटचाही बऱ्याच वेळा लक्ष नसतं आणि तुम्ही जसं म्हणाल तर फक्त सजावटीसाठी आर्किटेक्ट, इंटिरियर डिझायनर असायचं गरज नाही आहे. तर ही एक खूप महत्त्वाची म्हणजे त्या आर्किटेक्टला हे असलं पाहिजे की पर्यावरणाची जाण असली पाहिजे.
हं. हां, बरोबर आहे.
बाकी तुम्हाला ज्या तुमच्या क्लायंटच्या बजेटमध्ये जे काही बेस्ट देता येईल ह्यासाठी प्रयत्न करायची गरज आहे. म्हणजे उदाहरणार्थ आम्ही आता आर्च क्रांती नावानी काही सोशिओ एंटरप्रेनरशिप सोशिओ एंटरप्रेनरशिप चालू केली आहे किंवा एक अवेअरनेस चालू केला आहे की जिथे आज 2 मजली घरसुद्धा एखाद्या खेडोपाडी गेलं तरी कुणी लोडबेरिंग बांधत नाही.
हं, हं. एक नवीन कन्सेप्ट तुम्ही विचार करताय. हं. हं, हं.
या उलटं आपली 200 वर्षापासूनची घरं लोडबेरिंग आजही आहेत.
हो.
म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आहे, तिकडं विदर्भापासून कोकणापर्यंत आहेत आणि प्रत्येक ठिकाणचं क्लायमेट वेगळं आहे.
हं.
तिथल्या तिथल्या क्लायमेटला अनुसरून तिथली घरं असली पाहिजेत.
हं.
तर या दृष्टीनं तिथल्या तिथल्या क्लायमेटला अनुसरून पूर्वीच्या लोकांनी एक आउट ऑफ इयर्स ऑफ कल्टिवेशनमधनं ह्या सगळ्या ह्या जो ब्रिंगिंग जे झालं होतं की अशा पद्धतीची घरं बांधली गेली आणि तीही लोकल मटेरियलमध्ये व्हायला हवी.
हं. ओके.
तर ही लोकल मटेरियलमधली घरं बांधायची सिस्टीम आपण एकदम पुस्तकी ज्ञानातनं बंद केली आहे. म्हणजे जे RCCकरण आत्ता जे आलं आहे, म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत फक्त RCC घरं बांधली.
हां. हो, हो, हो. आता सगळीकडे चेंज झाली आहे घरांची कन्सेप्ट.
हां, आणि त्या त्या हवामानानुसार ती घरं व्हायला हवीत, तरच ते ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील.
ओके.
अदरवाईज हे प्रश्न वाढत जातील. प्रश्न creating problems and solving it ह्या गोष्टी आपण नेहमी करत राहू, तर त्याचा खरंच उपयोग होणार नाही फारसा.
हं. नक्कीच.